बोलतोय. काल दादांची जी घटना घडली ती घटना ऐकून मी तर एकदम स्तब्ध झालो होतो. काय म्हणजे हे सगळ्यांनाच झालं, अचानकच ही बातमी सगळ्यांपर्यंत पोहोचली. दादांना महाराष्ट्रापासून ते पूर्ण भारतात कसं काम करायचं होतं याची एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. 1 जानेवारी 2025ला मी रायगडला दर्शन करून 2 जानेवारी 2025ला मी आपल्या पूर्ण भारतातून एक असे सरपंच आहेत ज्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालाय. त्या सरपंचाला पद्मश्री पुरस्कार का मिळालाय तर त्यांचं गाव हे आदर्श गाव आहे. त्यांचं नाव आहे पद्मश्री पोपटराव पवार. ह्यांचं जे आदर्श गाव आहे हे पूर्ण भारतासाठी खूप मोठं स्केल मॉडेल आहे, जिथे ग्रामविकासावरती गावागावात ज्या सुविधा निर्माण करायच्या, जे काम करायचंय, या कामावरती हे स्केल मॉडेल डोक्यात ठेवून आपल्या फुलंब्री मतदारसंघाच्या माननीय आमदार अनुराधाताई अतुल चव्हाण यांनी मला सांगितलंय की प्रदीप, तुला पोपटराव पवार साहेबांकडे जाऊन तुला असं काम करायचंय जे की त्यांनी जे बारीक काम केलंय गावासाठी, जे 1988 पासून तर 82 पासून त्यांनी जी काही धडपड केली गावासाठी, जे काही स्केल मॉडेल एक नवीन उभा केलाय, ज्यातून आज भारतातले फक्त महाराष्ट्रातली गावं नाही तर बँगलोर असेल किंवा पंजाब असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, या सगळ्या ठिकाणाहून खूप साऱ्या तिथे मी जवळपास 18 मे 2025 पर्यंत हे 4 ते 5 महिने मी त्या गावामध्ये होतो या मागचा उन्हाळा. आणि या उन्हाळ्यामध्ये तिथे जे काही एक स्केल मॉडेल अजित पवार साहेबांनी उभं केलंय, जे भारतातून येणारी जी पब्लिक आहे त्या पब्लिकला त्यांचं गाव सुधारण्यासाठी तुम्ही पोपटराव मार्गदर्शन करा, यासाठी त्यांनी एक 12.5 कोटी रुपयाचं ज्या पद्धतीने स्केल मॉडेल उभा करून दिलंय ते एवढं अप्रतिम आहे. तुम्ही एकदा त्या गावात जाऊन बघा की म्हणजे एका कॉर्नरमध्ये अजितदादांना एका भारतासाठी खूप चांगलं काम, ग्रामविकासावरती काम, भारतातल्या प्रत्येक गावासाठी काम कसं करायचं होतं हे तुम्हाला ते हिवरे बाजारमध्ये दिसेल. त्या लोकांना ते कसे मोटिवेट करत होते ही गोष्ट फार सुंदर होती. आणि त्याचं काम जे ते अतुलजी चव्हाण हे सगळे मिळून ते काम करत होते, तर हे काम खूप मोठं आहे. ग्रामविकासावरती काम झालं पाहिजे असं अजितदादांना नेहमी वाटायचं. जी गावाकडून म्हणजे महात्मा गांधी म्हणायचे की खेड्याकडे चला, हे खेड्याकडून जे शहराकडे पब्लिक आली आहे, फुटपाथवरती आता आपण बघतोय जी पब्लिक वाढली, तर ही कमी करायची होती. म्हणून अजितदादांना असं म्हणायचं की ते गावावरती ग्रामविकासावरती काम झालं पाहिजे. यासाठी माननीय पद्मश्री पोपटराव पवार जे काम करत होते आणि त्यांना जे मोटिवेट करण्याचं काम होतं हे तर हे अजितदादा आणि ही लोक करत होते, फडणवीस साहेब, आणि ही खूप सुंदर गोष्ट आहे. सो ही मला गोष्ट काल खूप वाईट वाटली की ते प्रवास कुठेतरी त्यांना मोटिवेशन करण्याचा जो प्रवास आहे तो दादांचा आता थांबलाय. तर हे कुठेही थांबू नये, ग्रामविकासावरती काम व्हावं आणि हे खूप छान वाटलं मला. दादा गेले ह्याचं खूप वाईट वाटतंय आणि मी थांबतो. धन्यवाद.